गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला.
लढत चालू झाली. एकामुळे दुसऱ्याच मात्र दोन गाड्या बाद झाल्या. सुंदर अशा तीन गाड्या पळत आहेत आणि तीन गाड्यामध्ये अट्टी आणि तट्टीची लढत आहे.
सुंदर अशी गाडी पळते, सुंदर अशी गाडी पळते. गाडीवरती लक्ष द्या. दोन गाड्या तट्टी तट्टीची लढत लढत. सुंदर असं ड्रायव्हर ड्रायव्हिंग. आवासो साळुंके गणपती फौजी दिनकर भाऊ.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू झाली. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला.
आणि तीन मध्ये सहाच्या सहा गाड्या सुंदर अशा पळत आहेत. इकडे आड्याल शेळगावकर, त्याच्या पड्याल तिकडं लेंगरेकर आणि तिकडं सहा नंबरला बोळवेकर.
पण इकडं सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि सोडा सुटला, सुटला या मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा सहा गाड्या अमरापूरकरांच्या मैदानातला सेमी चार पळतोय आणि चार मध्ये सहा गाड्यात लढत. इकडे आड्याल नांदेड सिटी आणि त्याच्या पड्यात सुंदर अशी गाडी पळते चितळीकरांची. अतिशय सुंदर असं परसूचं ड्रायव्हिंग. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच गाड्यात लढत, कोण होतोय फायनल साठी पात्र? ती तट्टीची लढत आहे. इकडे आड्याल अंगापूरकर आणि त्याच्या पडाल तांबवेकर सर्जा आणि इकडं अतिशय सुंदर अशी गाडी पळते सर्जाची गाडी. ऑनलाईन बक्षीस आहे. हा सुटला अमरापूरकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी सुटला आणि शेवटच्या सेमीत सुंदर अशी लढत पाच गाड्या चालू आहे. इकडे आड्याल देवापूरकर, त्याच्या पड्याल जिंतीकर, त्याच्या पड्याल दिल्लीकर, त्याच्या पड्याल लिंबकर. अतिशय सुंदर दोन गाड्यात अटी तट्टीची अटी तट्टीची लढत लढत.